आपल्या सर्वांना कल्पना आहे की अंदाजे 5-6 महिन्यापूर्वी बदलापूर येथे एका शाळेमध्ये एका चिमुकलीवर अत्याचार करण्यात आला आणि तो अत्याचार अक्षय शिंदे यांनी केला अशा पद्धतीच्या बातम्या पुढे आल्या. नंतर त्याला अटक करण्यात आली. अटक करण्यात आल्यानंतर त्याला पोलीस लोक एका ठिकाणी घेऊन जात असताना असं सांगण्यात आलं की अक्षय शिंदेनी पोलिसाचं रिव्हॉल्वर त्याच्या पोलिसांकडनं हिसकवलं आणि स्वतःला त्यांनी मारून घेतलं आणि त्यामुळे त्याचा तो मृत्युमुखी पडला. ही बातमी जेव्हा समोर आली तेव्हाच सर्वांच्या लक्षात आलं की मी सुद्धा त्यावेळेस स्टेटमेंट दिलं होतं की एखादा व्यक्ती पोलिसांच्या जवळ असलेलं रिव्हॉल्वर काढू शकत नाही, कारण की ते रिव्हॉल्वर लॉक असतं आणि लॉक असलेलं रिव्हॉल्वर काढून ते रिव्हॉल्वर काढून स्वतःला मारून घेणं अशा पद्धतीनं कोणी करू शकत नाही आणि म्हणून याच्या व्यवस्थित चौकशी झाली पाहिजे आणि अशा पद्धतीचं मी त्यावेळेस वक्तव्य केलं होतं. आणि आता हे खरं ठरलेलं आहे, कारण की ज्या रिव्हॉल्वरनी अक्षय शिंदेनी स्वतःला मारून घेतलं त्या रिव्हॉल्वरवर फिंगरप्रिंट अक्षय शिंदेच्या नव्हत्या. मग हा फेक एन्काउंटर कोणी केला, कोणाच्या सांगण्यावरून केला आणि कोणाला वाचवण्यासाठी केला, हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण की ज्या शाळेमध्ये ही घटना झाली होती ती शाळा, त्याचे जे ज्यांची शाळा होती ते आपटे हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते आणि त्याच्या शाळेमध्ये त्या चिमुकलीवर अत्याचार झाला होता. त्याच्यामुळे अनेकांनी संशय व्यक्त केला होता की याच्यामध्ये व्यवस्थित चौकशी झाली पाहिजे. आता तर यामध्ये पुढे सर्व गोष्टी आल्या आहेत की कोणाला वाचवण्यासाठी, आपटेला वाचवण्यासाठी तर अक्षय शिंदेचा फेक एन्काउंटर सरकारने करायला लावला का, हा आता प्रश्न त्यानिमित्तानं अनुत्तरित आहे. याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि फेक एन्काउंटर कोणी करायला लावला, कोणाच्या दबावाखाली करायला लावला आणि कोणाला वाचवण्यासाठी करायला लावला, हा प्रश्न आज अतिशय महत्त्वाचा आहे. ज्या बातम्या समोर येत आहेत, जो रिपोर्ट इथे आला आहे, हायकोर्टाने म्हटलंय की याच्यामध्ये जे फिंगरप्रिंट जे रिव्हॉल्वर जे होते ते अक्षय शिंदेचे नाही, असा रिपोर्ट जो न्यायालयीन चौकशी झाली होती तो रिपोर्ट हायकोर्टासमोर आलेला आहे. आणि हायकोर्टाने म्हटलंय की याच्यामध्ये 5 पोलिसांवर कारवाई करा. ज्या रिव्हॉल्वरनी अक्षय शिंदेनी स्वतःवर गोळी झाडली त्याच्यावर अक्षय शिंदेचे फिंगरप्रिंट नव्हते, मग कोणी रिव्हॉल्वर चालवली, कोणी अक्षय शिंदेचा फेक एन्काउंटर केला, कोणी हा फेक एन्काउंटर कोणत्या कारणासाठी केला, कुणाला वाचवण्यासाठी केला, या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी होण्याची गरज आहे आणि जो कोणी दोषी असेल, तो शाळेचा मालक असो की अजून कोणी असो, त्यांच्यावर कारवाई होण्याची आवश्यकता आहे.